तर पौष महिन्यामध्ये दर रविवारी सूर्योदय व्हायच्या अगोदर आपल्याला ही पूजा करायची असते. सगळ्यात अगोदर स्नान करून घ्यायचं, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कलशामध्ये पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण करून ओम सूर्याय नमः ओम भास्कराय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर लगेच आपल्याला एका पाटावरती अशी पूजा मांडून घ्यायची. सूर्यदेव भगवानाची प्रतिकृती काढून त्याची पूजा केली जाते. तर इथे बघा, दिवा लावला मी सगळ्यात अगोदर, गणपती बाप्पाला स्थान दिलं, गणपती बाप्पाची आणि दिव्याची पूजा करून घेतली. त्यानंतर इथे सूर्यदेव भगवानांना रांगोळीच्या मदतीने काढून घेतलं. सूर्यदेव भगवानांना हळदी कुंकू अक्षदा आणि फूल अर्पण केलं. त्याच्यानंतर आदित्य रानूची प्रतिकृती काढून त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिली, पूजा करून घेतली त्याचीसुद्धा. एकीकडे आपल्याला इथे गोपद्म काढून घ्यायचे, गोपद्माची सुद्धा पूजा करून घ्यायची, फूल अर्पण करून घ्यायचं, नमस्कार करायचा. ही पूजा आपण तुळशीजवळ किंवा जिथे सूर्यकिरण येतात तिथे करू शकतो आणि दिवसभर उपवास करून नंतर मग संध्याकाळच्या आत हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला कशी वाटली ही पूजा नक्की सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा.